आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय बँका गेल्या दशकापूर्वीच्या तुलनेत खूप अधिक परिपक्व झाल्या आहेत, असं प्रतिपादन रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी केलं आहे. ते आज मुंबईत यावर्षीच्या State Bank of India banking आणि इकॉनॉमिक्स परिषदेत बोलत होते. दोन हजार अठरामध्ये तोट्यात असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचं आज शंभर अब्ज डॉलर्सच्या कंपनीत परिवर्तन झाल्याचं त्यांनी नमूद केलं. पुण्याच्या Inter Universities Centre of Astronomy आणि ॲस्ट्रोफिजिक्स अर्थात आयुका या संस्थेचे माजी संचालक आणि विख्यात शास्त्रज्ञ प्राध्यापक नरेश दधीच यांचं काल बीजिंग इथं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. एका परिषदेसाठी चीनला गेले असताना त्यांची तब्येत खालावली आणि उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त संशोधक आणि संगीत संग्राहक मिलिंद सबनीस यांची विशेष मुलाखत आज रात्री आठ वाजता दिल्लीवरून प्रसारित होणार आहे. मुंबईसह राज्यातली सर्व केंद्र ही मुलाखत सहक्षेपित करतील. त्यामुळे रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होणारं मराठी राष्ट्रीय बातमीपत्र आज आठ वाजून तीस मिनिटांनी प्रसारित होईल. अनेक वर्षानंतर भारतीय कुस्ती महासंघाने त्यांच्या थेट देखरेखीखाली अधिक पारदर्शकता आणि आर्थिक शिस्त सुनिश्चित करण्यासाठी अधिकृतपणे प्रो रेसलिंग लीगच्या पुनरागमनाची घोषणा केली आहे. यात पाच भारतीय आणि चार परदेशी खेळाडूसह सहा सहभागी फ्रँचायझींपैकी प्रत्येकी नऊ कुस्तीपटूंचा समावेश असेल. महत्त्वाचे म्हणजे यापैकी चार महिला कुस्तीपटू असतील, ज्या त्रेपन्न किलो, सत्तावन्न किलो, बासष्ट किलो आणि शहात्तर किलो गटात भाग घेतील. सिडनी इथं सुरू असलेल्या एस एन डब्ल्यू खुल्या स्क्वॅश स्पर्धेत भारताच्या रथिका सुथंतिरा सीलन हिने उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. तिने उपांत्यपूर्व फेरीत ऑस्ट्रेलियाच्या कॅरन ब्लूम हिच्यावर अकरा आठ, अकरा सात, अकरा चार असा सरळ गेम्समध्ये विजय मिळवला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.